Nalasopara विधानसभेचे आमदार राजन नाईक हे येत्या 8 तारखेला आंदोलन करणार आहेत पालिकेच्या विरोधामध्ये. आपल्यासोबत स्वतः आमदार राजन नाईक आहेत. सर, काय सांगाल एकंदरीत जे आंदोलनाचं कसं स्वरूप असेल?
नमस्कार. आपल्या वसई विरार महापालिकेतर्फे विकास कामं जी होणं अपेक्षित आहेत आणि वेळेत होणं अपेक्षित आहेत ती होत नाहीत. दुर्दैवाने मी पत्र देऊन सुद्धा घरपट्टीचं कारण सांगून विकास कामं केली जात नाहीत. तसेच गेल्या अनेक वर्षापासून हे म्हाडाचं क्रीडा संकुल 60 कोटी बांधून बंद काम असलेलं असेल, मैठिया पार्कचं नाट्यगृह असेल आणि बाकी अनेक संथ गतीने कामं चालू आहेत. तो विषय असेल, टेंडर मध्ये काही ठेकेदार हे आपल्या मित्राला आणि दुसऱ्या ठेकेदाराला लाभ होण्यासाठी, जास्त दराने ठेका मिळण्यासाठी ठेका मागे घेतात, चुकीच्या पद्धतीने चुकीच्या कारणाने मागे घेतात. त्याला माझा विरोध आहे. अशा ठेकेदारांना ब्लॅकलिस्टमध्ये जावं अशी माझी मागणी आहे. काही मोठी मोठी टेंडर महापालिकेसाठी एकत्रितरित्या दिली जातात. उदाहरण असेल गटरावरची झाकणं, पाईप सप्लाय आणि अनेक साहित्य पुरवण्याची टेंडर जी आहेत ते महापालिकेसाठी संपूर्ण दिली जातात. ही जर प्रभागशः दिली, एकाच ठिकाणी दिल्यामुळे ह्यासाठी मोठा डिपॉझिट किंवा अनुभव मोठा लागतो, 80% पर्यंत अनुभव लागतो किंवा 60-60% पर्सेंटचे दोन असे लागतात. परंतु जर प्रभागशः दिलं तर मी दाव्याने सांगतो महापालिकेला चांगल्या पद्धतीने मटेरियल मिळेल, वेळेत मिळेल आणि कमी पैशामध्ये मिळेल. असं म्हणजे ठेक्या ब्लॅकलिस्ट करणं, चुकीच्या मागे, त्यामुळे महापालिकेचे करोडो रुपये वाचतील. अशा प्रकारे महापालिकेचा निधी वाचण्यासाठी मी हे सगळं करतो. आणि मी पहिलं हे आंदोलन करण्याचा तुमचा प्रश्न असेल की आंदोलन का, तर आंदोलन माझं अशासाठी की मी लोकांचा आमदार आहे. लोकांनी मोठ्या विश्वासाने 1,65,000 मतदारांनी महायुती भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाला दिलेली आहे. त्यामुळे माझी कमिटमेंट ही जनतेशी आहे आणि जनतेचा पैसा पाणीपट्टीमध्ये वाढ प्रस्तावित केलेली आहे, डबल, जवळजवळ डबल घरपट्टीमध्ये वाढ होणार आहे. वॉटर सोर्स डेव्हलपमेंटमध्येही त्यांनी आता ज्यांनी 10 वर्षापूर्वी भरले पैसे भरले त्यांच्याकडून अधिक अजून पैसे घेणे चालू आहे. लायब्ररी जो एक विषय, लायब्ररीचा विषय आहे, त्या मुलाला 150 रुपये फी होती, त्याची 300 रुपये करण्यात आली. त्यानंतर मी पत्र दिलं, आता मागे घेणार आता सांगितलं आहे. पण हे जे छोटे छोटे काही सुविधाच नाही. 1-1.5 महिना लायब्ररीचं मुलींसाठी असलेलं स्वच्छतागृह 1.5 महिना विरार पश्चिम विरार पूर्वेला महापालिके शेजारी असलेल्या लायब्ररीमध्ये बंद होतं. तिथे 40 डिग्री टेम्परेचर, 35 ते 40 डिग्री टेम्परेचर मराठिया पार्कवरती गेलं तर हॉलमध्ये आहे. अशा अनेक तक्रारी महापालिकेसंदर्भात लोकांच्या आहेत. महापालिकेचं प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आढावा बैठकीत मी हे सांगितल्याच गोष्टी आहेत, पण त्याचं उत्तर मला अपेक्षित उत्तर आले नाही, अजूनही उत्तर आले नाही. तर ह्यासाठी माझं महापालिकेचं लक्ष वेधण्यासाठी मी आंदोलन करतोय.
पण मात्र आपल्या आढावा बैठक देखील झालेली आहेत, केंद्रात सरकार आपली आहे, राज्यामध्ये सरकार आपली आहे, परंतु आंदोलन आपल्याला करावं लागतं, हे दुर्दैवी
नाही ना, आंदोलन मी आंदोलनातला कार्यकर्ता आहे.
मी लोकांसाठी काम करणारा कार्यकर्ता आहे. लोकांनी मला मतं दिली आहेत, लोकांचे उपकार माझ्यावर आहेत आणि मग त्यांच्यासाठी काम करणं हे माझं कर्तव्य आहे. ते इझिली होत नसेल त्यासाठी लोकशाहीने जे मला अधिकार दिले त्या अधिकार मी वापर करतो.
कुठेतरी अधिकारी पालिकेचे हे केळाची टोपरी दाखवतात असं काही?
बघू आता येणाऱ्या काळात दिसेल केराची टोपरी कोण दाखवतं, काय दाखवतं. असं लोकशाहीने मला अधिकार दिले त्याचा वापर करणार मी. आंदोलन, मोर्चे, उपोषण हे सगळं करणार.
आपली काय रास्त मागणी काय असेल?
माझी रास्त मागणी हीच आहे, वाढीव पाणीपट्टी घेण्यात येऊ नये, वाढीव घरपट्टी घेण्यात येऊ नये, वॉटर सोर्स डेव्हलपमेंट चार्जेसमध्ये वाढ करण्यात आली ती करण्यात येऊ नये. विकास कामं, छोटी छोटी विकास कामं जी थांबली आहेत, एका बाजूला 200 कोटीचं ह्याचं टेंडर, कॉन्क्रिटीकरणाचं टेंडर द्यायला महापालिकेमध्ये पैसा आहे आणि माझ्या गरीब जे चाळीमध्ये, जे झोपड्यामध्ये राहतात, छोट्या छोट्या जागेत राहतात, त्यांच्यासाठी गटार करणं, फुटपाथ बनवणं, संरक्षण भिंत बांधणं, पावसात हे कसं नाही, त्यासाठी महापालिकेने पैसा नाही. घरपट्टीचं हे कारण दाखवतात आणि निधीचंही कारण सांगितलं जातं. त्यांचे छोटे अधिकारी आहेत ना, इंजिनियर वगैरे, निधी आमच्याकडे उपलब्ध नाही, निधी आल्यावर काम करू, निधी आल्यावर काम करू, हे आमच्या कार्यकर्त्यांना सांगतात. मग आता निधी 200 कोटीचा निधी आहे आणि जर अशा काही लाखात खर्च येतो 5-10 लाख रुपयामध्ये, त्यासाठी जर निधी नसेल तर दुर्दैव आहे.
एकंदरीत आप्पा, सर्वसामान्य नागरिक जे आहेत हे आपली मोलमजुरी करून उदरनिर्वाह करत असतात, परंतु अशा पद्धतीने त्यांच्यावरती कर लादण्यात येतोय आणि त्यामुळे आपण आमदार असताना देखील आंदोलन करतायत. तर यामध्ये आता पालिका अधिकाऱ्यांकडून आणि आयुक्तांकडून काय आपली अपेक्षा असेल?
पालिका अधिकाऱ्याकडून, आयुक्तांनी ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्याव्यात आणि जी वाढ आहे, जे कामाचा स्पीड वाढवायला पाहिजे ते काम करण्यात यावं. नाट्यगृहाचं काम लवकर करण्यात यावं, क्रीडा संकुलाचं काम करण्यात यावं, ही कामं तातडीने चालू करून लोकांना न्याय द्यावा, पावसात जे त्यांना त्रास होणार आहे तो त्रास वाचवावा, हीच माझी मागणी आहे.
8 मेचं आंदोलन कशा स्वरूपात असेल?
धरणे आंदोलन असेल तसं, धरणे आंदोलन असेल तसं असेल, मी धरणे आंदोलन करणार. 2-5 जे कार्यकर्ते माझ्या जोडीने त्यांच्यावर आंदोलन करणार.
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर 8 मे रोजी हे आमदार राजन नाईक नालासोपारा विधानसभेचे भारतीय जनता पार्टीचे आंदोलन करणार असा इशारा देखील त्यांनी दिलेला आहे. संदीप गायकवाड, APS Marathi, Nalasopara.